नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर ध्यास वर्दीचा अकॅडमी युट्यूब चॅनल पाहतोय महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आपण सुरू करतोय आज 13 जून, 13 जूनचे महत्वाचे घडामोडी. ठीक आहे, आजचा दिवस आहे मित्रांनो इंटरनॅशनल अल्बानिझम अवेअरनेस डे, लक्षात ठेवा. ठीक आहे, अल्बानिझम अवेअरनेस डे आजचा लक्षात ठेवा. 13 जून हा दिवस आपण त्यासाठी साजरा केला जातो. ओके, चलो जाऊया मित्रांनो पुढे, पुढचा भाग, पुढे पॉइंट. चला स्टार्ट करूया आपण, पुढे पुढे जाऊया. चलो हा, पुढे आजचा पहिला पॉइंट आहे, RBI ने पेमेंट फसवणुकीचे धोके कमी करण्यासाठी डिजिटल पेमेंट इंटेलिजन्स प्लॅटफॉर्म स्थापन करण्यासाठी विविध पैलू तपासण्यासाठी एक समिती स्थापन केली. नॅशनल पेमेंट्स कॉर्पोरेशन ऑफ इंडियाचे माजी MD आणि श्री CAP होटा यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन झाली, लक्षात ठेवा. आणि ती समिती आपल्याला काय करणार आहे की बाबा जे काही धोके होतात त्या धोक्यांपासून संरक्षण करण्यासाठी अहवाल RBI ला देणार आहे. ठीक आहे, चलो मित्रांनो नेक्स्ट पॉइंट आपण घेऊया. PM मोदींच्या नेतृत्वाखाली नव्या सरकारमध्ये एकूण 7 महिला मंत्र्यांनी स्थान मिळवले. 2 कॅबिनेट मंत्री आहेत, 5 राज्य मंत्री म्हणजे राज्यामध्ये दर्जाचे मंत्री आहेत. 2 कॅबिनेट मंत्र्यांमध्ये अर्थमंत्री निर्मला सीतारामन आहेत आणि महिला व बाल विकास मंत्री अन्नपूर्णा देवी आहेत. आणि बाकी शोभा करंदालजे, निमुबेन जयंतीबाई बांभिया, सावित्री ठाकूर, रक्षा खडसे, अनुप्रिया पटेल. मित्रांनो टोटल 7 महिलांना आपण काय केलंय, आपल्या मंत्रिमंडळामध्ये स्थान दिलंय PM Modi यांच्या 3.0, 2 कॅबिनेट मंत्री, 5 राज्यमंत्रींचा दर्जा मिळालाय. ओके, चलो मित्रांनो पुढे जाऊया, है ना. क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडियाने जागतिक मान्यता दिन, क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडियाने जागतिक मान्यता दिन नावाचा दिन साजरा केला. क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडियाने भारतातील 20हून अधिक शहरांमध्ये जागतिक मान्यता दिन साजरा केला. हा कार्यक्रम नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात आला होता, ज्याचे थीम होते मान्यता उद्या सशक्त करणे आणि भविष्याला आकार देणे. मित्रांनो, दरवर्षी 9 जून हा दिवस जागतिक स्तरावर जागतिक मान्यता दिन साजरा केला जातो. हा उपक्रम आंतरराष्ट्रीय मान्यता मंचने सुरू केला आहे. मित्रांनो लक्षात ठेवा, 9 जून जागतिक मान्यता दिन म्हणून आपण साजरा करतो. ठीक आहे, चल पुढे जाऊया. नेक्स्ट, भारत सरकारच्या औपचारिक विनंतीनंतर ऑक्सफोर्ड युनिव्हर्सिटीच्या ओशमोलियन म्युझियमने संत तिरुमनकाई अलवर, नाही का, संत तिरुमनकाई अलवर यांचे 16व्या शतकातील कांस्य शिल्प भारताला परत करण्याचा निर्णय घेतला. कोणी मित्रांनो? ऑक्सफोर्ड युनिव्हर्सिटीच्या अश्मोलियन म्युझियमने आपल्या भारताला आपली जी संतांची मूर्ती आहे ती परत 16व्या शतकातली शिल्प कास्याची मूर्ती ती परत देण्याचा मान्यता दिली. तमिळनाडूतील एका मंदिरातून चोरीला गेलेली 60 सेंटीमीटर उंचीची मूर्ती संग्रहालयाने 1967 मध्ये सोथोबीच्या लिलावगृहातून विकत घेतली होती त्यांनी. आणि एका स्वतंत्र संशोधकाने संग्रहालयाला पुतळ्याच्या उत्पत्तीबद्दल सूचित केल्यानंतर संग्रहालयाने भारतीय उच्चायुक्ताला सूचित करण्यास प्रवृत्त केल्यानंतर हा निर्णय घेण्यात आला. म्हणजे जेव्हा पूर्ण मूर्तीचं स्थान समजलं की बाबा ही इंडियन आहे, तर भारताने त्याला मागवलं आणि त्यांनी मान्यता दिली की आम्ही तुम्हाला देऊ. चला पुढे मित्रांनो, नेक्स्ट पॉइंट आहे cellular operators association of India 24-25 टर्मसाठी त्यांच्या नवीन नेतृत्वाची घोषणा केली. जून 2024 पासून अभिजित किशोर आहे ना, वोडाफोन आयडियाचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांची अध्यक्षपदी नियुक्ती केली. कुठे? सेल्युलर ऑपरेटर्स असोसिएशन ऑफ इंडियाचे अध्यक्ष म्हणून, जे अगोदर वोडाफोन आयडियाचे कोणते CEO होते, आता त्यांची अध्यक्षपदी निवड केली. त्यांचं नाव आहे अभिजित किशोर. आणि याचे COAI चे भारतीय एअरटेलचे मुख्य नियामक अधिकारी राहुल वत्स यांची इथे ऑफ इंडियामध्ये उप अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली आहे. दोन्ही मुद्दे लक्षात असू द्या आपल्या. पुढे मित्रांनो, चंद्रबाबू नायडू आंध्र प्रदेशाचे मुख्यमंत्री शपथ घेतली त्यांनी. आंध्र प्रदेश विधानसभा निवडणुकीत तेलुगू देसम पार्टी, भारतीय जनता पार्टी, जनसेवा युतीचा मोठा विजय झाला. 2014 मध्ये नायडू विभाजित आंध्र प्रदेशाचे पहिले मुख्यमंत्री झाले आणि 2019 पर्यंत त्यांनी काम केले. 24 पर्यंत विरोधी पक्षनेत्यासाठी राहण्यासाठी 2019 निवडणुकीत ते पराभूत झाले आहे ना. जनसेना पक्षप्रमुख पवन कल्याण आहे, भाजप प्रदेशाध्यक्ष तिकडे दिग्गुबत्ती पुरंदेश्वरी आहे, आंध्र प्रदेशचे राज्यपाल एस अब्दुल नाझीर आणि चंद्रबाबू नायडू यांनी शपथ घेतली आंध्र प्रदेश राज्याची. ठीक आहे, चल पुढे निघूया आपण. हा UN 2025 है ना, क्वांटम आणि तंत्रज्ञानाचे आंतरराष्ट्रीय वर्ष घोषित केले. मित्रांनो, सर्व वर्ष आपल्याला माहित आहे, युनोचे 23 आहे, 24 आहे, 25 आहे. 25 वर्ष कुठलं वर्ष घोषित केले? क्वांटम आणि तंत्रज्ञानाचे आंतरराष्ट्रीय वर्ष घोषित केलेलं आहे. UN 2025 हे क्वांटम सायन्स अँड टेक्नॉलॉजीचे आंतरराष्ट्रीय वर्ष म्हणून घोषित केले आहे, जेणेकरून क्वांटम सायन्ससाठी जनजागृती आणि समर्थन वाढवले. घानाने सादर केलेला ठराव नूतनीकरणक्षम ऊर्जा, औषध, आर्थिक समावेशन, सुरक्षित संप्रेषणासाठी मध्ये शाश्वत विकासासाठी क्वांटम तंत्रज्ञानाचा वापर भर देतो. आणि आणि काय PSI quantum Brisbane मध्ये क्वांटम संगणक तयार, <coughs> सॉरी, क्वांटम संगणक तयार करणार आहे. ठीक आहे, चलो मित्रांनो, नेक्स्ट पॉइंट, ओडिशाचे नवीन मुख्यमंत्री, हा पण एक पॉइंट महत्वाचा आहे. 12 जून रोजी त्यांनी पदभार सांभाळला, लक्षात ठेवा. आणि ओडिशाचे 15वे मुख्यमंत्री ते नियुक्ती झाले. ओडिशाचे मुख्यमंत्री मोहन चरण मांझी हे ओडिशाचे मुख्यमंत्री झाले. उपमुख्यमंत्री कनकवर्धन सिंहदेव 2 उपमुख्यमंत्री ठरले. प्रवती पटनायक 2 उपमुख्यमंत्री, 1 मुख्यमंत्री. ओडिशाचे राज्यपाल रघुबर दास आहेत. ओडिशाची राजधानी भुवनेश्वर आहे. एकूण जागा किती आहेत? 147 आहे. आणि भारतीय जनता पार्टीला किती मिळाले? 78 जागा मिळून विजयी झाले ते. लक्षात ठेवा, मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री आहेत, लक्षात ठेवा. 12 जून रोजी त्यांनी पदभार सांभाळला. ठीक आहे, चलो मित्रांनो, ठीक आहे, आजचा प्रश्न, DRDO ने विकसित केलेल्या है ना वशोर्ड है ना VASHORAD ची चाचणी कुठे केली? तर उत्तर आहे चांदीपूरमध्ये केली. कुठे केली? चांदीपूरमध्ये केली. पुढे मित्रांनो नेक्स्ट पॉइंट, जागतिक ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 2027 कुठे होणार आहे? तर उत्तर आहे चीनमध्ये होणार आहे. कुठे मित्रांनो? चीनमध्ये होणार आहे, लक्षात असू दे. पुढे मित्रांनो 2025च्या ज्युनियर जागतिक हॉकी स्पर्धा कोणत्या देशात होणार आहे मित्रांनो? तर आपला देश प्यारा देश भारत देशमध्ये होणार आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, नुकत्याच शोधलेल्या हेडशील्ड सी स्लगच्या नवीन प्रजातीचे नाव कोणत्या नावावर ठेवण्यात आले आहे? तर आपल्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या नावे ठेवण्यात आले आहे. पुढे मित्रांनो, नुकतेच संसदेच्या सुरक्षा प्रमुख म्हणून कोणाला नियुक्ती करण्यात आली? तर उत्तर आहे अनुराग अगरवाल यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढे मित्रांनो नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या राज्यात मोटो जीपी इंडियाच्या 2025च्या आवृत्तीचे आयोजन करण्यात आले आहे? तर उत्तर आहे UP, आपलं उत्तर प्रदेश राज्यात त्याचं अनावरण आयोजन करण्यात आलेले आहे. ठीक आहे, चलो मित्रांनो नेक्स्ट पॉइंट, अलीकडेच कॅनेडियन ग्रँड F1 race 2024 कोणी जिंकली? तर उत्तर आहे मॅक्स है ना वेरस्टेपेन, लक्षात ठेवा, वेरस्टेपेन लक्षात ठेवा. पुढे मित्रांनो, हा जागतिक खेळ दिन जागतिक लेवलचा नाही का. आता आपला राज्य दिन म्हटलं तर 15 जानेवारी आहे, खाशाबा जाधव यांच्या. भारताचा म्हटलं तर 29 ऑगस्ट आहे, बघा लक्षात ठेवा है ना. 15 जानेवारी राज्य आहे, 29 ऑगस्ट हा राष्ट्रीय आहे खेळ दिन आणि जागतिक लेवलचा कधी असतो? 11 जून. तिन्ही पॉईंट महत्वाचे आहेत. चलो मित्रांनो, कालचा प्रश्न होता, अलीकडे संयुक्त राष्ट्राने कोणत्या देशाला काळ्या यादीत टाकले? तो उत्तर आहे इस्रायलला टाकले. ठीक आहे, इस्रायलला टाकले. पुढे आजचा प्रश्न आपल्याला कमेंटमध्ये सांगायचा आहे, बिल गेट्स यांनी आत्मचरित्र लॉन्च केले, त्याचे नाव काय? स्त्रोत code, real code, computer code यापैकी नाही. आपल्याला कमेंटमध्ये सांगायचं याचं उत्तर काय असणार, कारण की खूप महत्वाचा प्रश्न आहे, कारण की मी काल एक्सप्लेनेशन सुद्धा केला ह्या प्रश्नाचा. आणि मित्रांनो, माझं रोजचं टार्गेट आहे, रोज 10 पॉईंट आणि 10 क्वेश्चन झाले की आपण पण सक्सेस होऊ शकतो, कारण की 20-20 क्वेश्चन कंपल्सरी पडले तर आपल्याला नक्की फायदा होईल. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू, उद्या आपण नक्की भेटू याच टाइमाला. धन्यवाद मित्रांनो, thank you.